नमस्कार, मी Vaishali kankal, Aurangabad. सकाळच्या सत्रामध्ये रानकवी होते, आता सुद्धा या ठिकाणी ग्रामीण आणि निसर्ग कवी आहेत. तर निसर्गाचा हा झरा आहे तो असाच राहिला पाहिजे, कारण आपल्या कविमनाचं ते वैशिष्ट्य आहे की झाडे, पशु, पक्षी हे सगळं मनमोहक जे आहे ते कवीला खूप प्रिय असतं. तर पुन्हा एकदा निसर्गाची आपण सैर करूया. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गाणे निसर्गाचे. सुंदर किती हे पक्षी गगनी उडती, हिरवळीचे रेशमी वस्त्र नेसुनी सजली धरती. सुंदर किती हे पक्षी गगनी उडती, हिरवळीचे रेशमी वस्त्र नेसुनी सजली धरती. रिमझिम पावसाच्या सरीवर सरी येती, क्षितिजाचा इंद्रधनु पाहुनी सान थोर बागडती. रिमझिम पावसाच्या सरीवर सरी येती, क्षितिजाचा इंद्रधनु पाहुनी सान थोर बागडती. पावसाच्या पडती मोत्यांच्या धारा, सुप्रभाती गातो हा मंजुळ गारवारा. पावसाच्या पडती मोत्यांच्या धारा, सुप्रभाती गातो हा मंजुळ गारवारा. अंगावर येतो गोड सुगंधी शहारा, आनंदाने धुंद झाला निसर्ग सारा. अंगावर येतो गोड सुगंधी शहारा, आनंदाने धुंद झाला निसर्ग सारा. कळ्या फुले उमलताना गंधित होती, निसर्गाचे सुरेल गाणेच गाती. कळ्या फुले उमलताना गंधित होती, निसर्गाचे सुरेल गाणेच गाती. फुलपाखरे ही आनंदाने बागडती, नयनरम्य निसर्गाने बहरून येते प्रीती. फुलपाखरे ही आनंदाने बागडती, नयनरम्य निसर्गाने बहरून येते प्रीती. पडले दाट धुके गातो धुंद वारा, साद घाली निसर्ग दुःख सारे आता विसरा. पडले दाट धुके गातो धुंद वारा, साद घाली निसर्ग दुःख आता सारे विसरा. दवबिंदू गुलाबावरचा देतो इशारा, दवबिंदू गुलाबावरचा देतो इशारा, आणि मनाला प्रसन्न.